नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, रामकृष्ण हरी. आज आले मी माहेरी. सोमवार आहे, श्रावणातील तिसरा सोमवार आहे. मग वातावरण इतकं सुंदर, आनंदमय, भक्तिमय झालेलं आहे. श्रावण महिना असाच असतो, प्रसन्न, हिरवागार. आणि मी आज सिद्धेश्वराला आणि आमच्या रानमाळ्यात महादेवाचं मंदिर आहे, खूप प्रसिद्ध आहे. प्रत्येक गावातील प्रत्येक देवस्थान हे म्हणजे कशासाठी तरी कशासाठी तरी असं प्रसिद्ध असतं, जेणेकरून मंदिरांसाठीच प्रसिद्ध असतं. प्रत्येक गावातल्या महादेवाच्या मंदिराची एक वेगळीच कथा असते. तशी आमची सुद्धा सिद्धेश्वराची जागृत देवस्थान आहे सातारा जिल्ह्यात खटाव तालुक्यात. त्यामुळं मी आज मोठी यात्रा असते तिसऱ्या सोमवारी, मग ते पण तुम्हाला मी दाखवते आणि देवाला पण जाणार आहे. काही कारणास्तव ज्योतिबाला जाणार होते प्रदक्षिणा घालायला डोंगराला, पण राहिलं, काहीतरी दुःखद बातमी कळाली त्यामुळं राहिलं, नाहीतर जाणार होते, तेच तुम्हाला मी दाखवणार होते. पण आता मी सिद्धेश्वराला आणि रानमळ्यात जाणार आहे, ते तुम्हाला दाखवते. खूप सुंदर मंदिर आहे तिथली सुद्धा. चिमण्यांची घरटी किती बनवलेत बघा, किती सुंदर विणकाम चालू आहे चिमण्यांचं. तीन तीन दोन दोन मजली घर आहे बघा.
आणि कावळ्याचं असतं ती
दिले अलीकडे ये. ह्या शशी वहिनी आणि ही माझ्या मामाची मुलगी आहे. आम्ही तिघी जणी मिळून निघालो रानमाळ्यात, म्हणजे आमची दिवे भवानी नेहमी जातो. आणि सिद्धेश्वराचं मंदिर आहे, तुम्हाला तिथे गेल्यानंतर दाखवते. शिवनाथ खूप छान होतो, तिथे गेल्यानंतर मी दाखवते.
आम्ही लहानपणी रानमाळ्यात जायचो, पण रोड रस्ता तोच आहे, पण लांब वाटायचं. पण आता अलीकडं म्हणजे इतकी जी घरं झालेत ना, खूप घरं झालेत. इतकं छान पाऊस पडल्यामुळं निसर्गरम्य वातावरण झाले. जवळजवळ 2 किलोमीटर असेल की चालत गेलो. रस्ता पण चांगला आहे सगळा इथून तिथून. तास अर्धा तास लागतो जायला. गप्पा मारत मारत गेलो बाई.
हे आहे रानमाळ्यातली घरं, पहिली जुनी, काही नवीन बांधलेत. आम्ही आता आलोय रानमाळ्यात.
पण
ही लहानपणी आम्ही ह्याच रोडनं लहान होता पण त्यावेळेस रोड का गं लिहिले आत्ता बांधावणं.
अगं ती कसं असायचं, बाकी बांधायच्या, माणूस पडलं पाहिजे थोबाडावर.
हा हा, असा लहान रूट होता, आता किती मोठा झालाय बघा रोड भवानी इकडे यायला. लहानपणीची आठवण, ह्या रोडवरनं सहल यायची, डबे घेऊन जायचो. दर श्रावणात सोमवारी सहल असायचीच ह्या देवीला. आता केवढा रोड झालाय बघा, गाडी येते. हे आहे बघा आत्ता नवीन बांधलंय भवानी आईचं मंदिर. नाहीतर देवीचं छोटंसंच मंदिर नव्हतं, असं चौथऱ्यावरच होती देवी. इतकं छान मोठं बांधलंय. आता आम्ही निघालोय नदीकडं, येरळामाई नदी. हातपाय धुवून येतो दर्शन घ्यायच्या आधी. मंदिरापासून खूप जवळ आहे. हीच येरळामाई जाऊन कृष्णामाईला मिळते. खूप सुंदर आहे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, आम्ही हातपाय धुवायला निघालो येरळामाईत. खूप वर्षांनी आले मी आणि खूप दिवसाने आले देवीचं दर्शन घ्यायला. हे बघ, खूप दिवसाची इच्छा माझी पूर्ण झाली. लिली धुत आहे हातपाय. खळखळ पाण्याचं संगीत किती सुंदर वाटते बघा. पाण्याला पण संगीत असतं. अळूची शिवणी.
ते दगडात चाललंय ना.
हे भवानी आईचं मंदिर आत्ता बांधलंय नवीन. समोर गणपतीचं छोटंसं मंदिर. आणि हे समोर भवानी आईचं मंदिर आहे. हा चौथरा आत्ता फरशीने बांधलाय, नाहीतर पहिलं दगडाचाच सगळा होता. आत्ता नवीन बांधकाम केले.
श्रावणात गावातली सगळी येतात. 2 किलोमीटर असेल गावापासून. ती दोघी जणी.
ये इकडे. तिकडे येऊन बस, तिथल्या पडते. लाव आता, गर्दी नाही म्हणून वर.
हा, गर्दी नाही, निवांत घ्या.
तिकडून येऊ का वर? या.
या या. पहिलं चौथऱ्यावर चढूनच प्रदक्षिणा घालत होतो की. ही काही मोठा चौथराच आहे सगळा.
इथं बी आई उभं राहिल्या ते. तिकडे वाहू पण आहे तिकडे.
रानमाळ्यातली भवानी आहे. ह्याचं महत्त्व म्हणजे खरूज, नायटे आणि कोण भक्तिभावानं श्रावणात सवासणी घालतेत. वर्षभर येतात खरं सवासणी घालतेत, पण ह्याचं महत्त्व म्हणजे खरूज नायटे जातात इथे ह्या देवीला आल्यानंतर.
एक प्रदक्षिणा घालू.
शंभो. बोला माऊली. शंभो माऊली बोला. बोला माऊली.
शंभो, ऐकला का? तर हीच आहे हा.
इकडे करा तोंड जरासं देवा.
नाही.
चालतंय ना?
हां, चालते असू दे.
शितून देव गावात गेले, हे मूळ ठाण आणि इथं शिवनाथ होतो. हा.
हां हां, सांगा हां.
झालं, हा, सांगा.
देवाचं मूळ ठाण ही.
हां.
इथून कुरवलीत गेले आणि इथं उघड्यावरच देव होते.
हं,
मग परत एक झाड उगावले मनानच.
हं.
आणि परत ना भक्तांनी काय केलं, भक्तांना आंतरिक त्यांच्यात जाऊन त्यांना बुद्धी देऊन ही देवाला सावली केली. आणि नंतर मग म्हणले की बघू आपण शिवनाथ होतोय का. पाणी पात्र आणलं भक्तांनी आणि पाणी परत घातलं. पल्या पडदणी विहिरीवर जाऊन आंघोळ करून पाणी आणून बारीक आवाज यायला लागला. येत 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 मोठा यायला लागला. हो, तशी मग लोक यायला लागली. 12-13 वर्ष.
हे पुजारी आहे तिथले.
हां, ही अगोदरची आहे ती ती म्हणते ती थोडीशी आम्हाला माहिती सांगा.
इथं पाणी घालतात. हां
नाही, बरोबर आहे. मी ऐकलं तिथलं बारीक होतं ह्या
हो,
हां
होतं ते तुम्हाला
हां, मग ते
हां
विचार.
म्हणले.
हां.
सासरवाशी होती, वरून ती दररोज मंदिर होती.
हं,
तिच्या सपनात रोज देव जायचा.
हां
देव सपनात जाऊन म्हणायचा, माझी सेवा करायला करू.
हां हां.
मग ती रोज उठायची, 12-1 वाजेला उठायची, ताट हातात घेऊन आपली चालत यायची.
हं, हं,
आणि एक दिवशी नवरा सासू उठली, ही कुठे जात्या बघायची, पालथीवर आली होती.
हं,
आणि ही मागच बघायची ना, हे तर आधी तर येणार ती गच भरलेली काठोकाठ, तिला वाट दिली देवानं.
हं, हं,
आणि अशीच जाताना देव म्हटलं, तू जिथं मागं वळून बघशील तिथं मी थांबणार, इथं बघितलं मग इथं थांबणार, मूळ ठाण.
हं. होय.
हा,
हं.
टाकी भरून घेतली काय?
बर.
पुढल्या मंगळवारी घेतलेला इथला भंडारा आणि शुक्रवारी देवीचा, शनिवारी अमावस्या आहे.
या मग. हो, चालतंय.
नियोजन त्या आठवड्याचं.
51 रुपये आपण होत आहेत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा. श्रावणातील प्रत्येक सोमवारी अशी यात्रा भरती आणि आसपासचे खेडोपाड्यातले भरपूर लोक येतात दर्शनासाठी. खटाव तालुक्यातले जागृत देवस्थान असल्यामुळं जे मगाशी रानमळ्यात गेलो होतो ते पहिलं ठिकाण आणि हे इथं गावात बांधले ते दुसरं ठिकाण, म्हणजे इथं बांधलं खूप मोठं असं मंदिर. म्हणजे मूळ ठाण तिथंच आहे रानमळ्यात, हे दुसरं ठाण आहे देवाचं. इथं सुद्धा गावात सुद्धा जलाभिषेक घातल्यानंतर तिथं सुद्धा शिवनाथ होतो, जसा रानमळ्यात शिवनाथ झाला तसं दोन्ही सुद्धा पिंडींवर शिवनाथ होतो. नंतर राम मंदिरात गेले. राम मंदिराचं जाता येत आम्ही रस्त्यावरच आहे, दर्शन घेतल्याशिवाय जात नाही, कारण माझ्या गुरुनी बांधलं आहे, त्यामुळे मला हे माझे सद्गुरू आहेत, त्यामुळे मी जाते म्हणून जातेच, किती बी उशीर होऊ द्या. मग रानात गेलो, रानात घेवड्याच्या शेंगा, आमच्या ह्या वेलाला घेवड्याच्या शेंगा म्हणतात, मग आमच्यात खूप आवडतात सगळ्यांना. मी आणि भाऊजई शेतात गेलो होतो मग शेंगा तोडायला.